नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांसाठी आता निधी लवकरच त्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. मंडळी, यामध्येच आता शेतकरी संख्या आणि त्याचबरोबर निधी आज आपण बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करूया. या खरीप हंगामात जिल्ह्यात जून आणि जुलै महिन्यात झालेल्या अतिपावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या नुकसानग्रस्तांना दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांसाठी शासनाने बारा कोटी नव्वद लाख सतरा हजार रुपयाची मदत जाहीर केली आहे. आता याबाबत शासनाचा आदेश देखील निघालेला आहे. यंदाच्या खरीप हंगामात सुद्धा जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, त्यामुळे नऊ हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरवरील पिकाचं प्रचंड नुकसान झालं होतं. नुकसानग्रस्तांना क्षेत्राच्या महसूल, ग्रामविकास व कृषी विभागामार्फत संयुक्त पंचनामे करून संरक्षण करण्यात आले आहे. आता त्यानंतर मदतीची मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांना शेतकऱ्यांसाठी शासनाने बारा कोटी नव्वद लाख रुपये सतरा हजार एवढा निधी मंजूर केला आहे. त्याचा फायदा दहा हजार पाचशे शा पाचशे सहा शेतकऱ्यांना देखील मिळणार आहे. तर म्हणजे आता या संदर्भात आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा देखील होणार आहे. त्यामध्ये आता कापूस, सोयाबीन, तूर ह्या क्षेत्राचं जास्त नुकसान झालं. तर म्हणजे यामध्ये आता हे कसं नुकसान झालं आणि किती प्रमाणात शेतकऱ्यांना हे नुकसान मिळणार आहेत आणि किती शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर नुकसानग्रस्ताची गाव संख्या आहे मंडळी, त्यामध्ये एकशे बावन्न ही गाव संख्या आहे. त्यामध्ये शेतकरी संख्या आहे दहा हजार पाचशे सहा. आता किती हेक्टरवर नुकसान झालेलं आहे तर ते बघणार आहोत. तर नऊ हजार सातशे चौऱ्याहत्तर पॉईंट चौतीस हेक्टरवर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि जो निधी मिळालेला आहे तो मंजूर निधी आहे बारा कोटी नव्वद लाख चौसष्ट हजार. आता तालुके बघणार आहोत मंडळी आपण. यामध्ये बार्शी टाकळी हा एक तालुका आहे, त्यानंतर अकोला एक तालुका आहे, त्यानंतर मर्तिजापूर हा एक तालुका आहे, पातूर हा एक तालुका आहे, अकोट हा एक तालुका आहे. तर म्हणजे अशा ह्या तालुक्यात आता हा निधी मिळणार आहे. तर म्हणजे एकूण जो निधी मिळणार आहे तो बारा कोटी नव्वद लाख चौसष्ट हजार एवढा निधी आता हा मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसानग्रस्त जे झालं त्यांना हा निधी मिळणार आहे. लवकरच हा निधी त्यांच्या अकाउंटवर महाडेबिटद्वारे जमा केला जाणार आहे. तर मंडळी, हे छोटंसं अपडेट अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.